नो माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्र घटस्थापनेविषयी माहिती ऐकणार आहोत. शारदीय नवरात्र घटस्थापना विधी कशी करायची व पारंपरिक पद्धतीने कशी पूजा विधी करायची, काय काय लागते ते सगळं सांगणार ऐकणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्र म्हणजेच घटस्थापना विधी. श्री स्वामी समर्थ स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ जप. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र म्हणून पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. खालील मंत्रांनी चार वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. ओम म्यम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं श शवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं क्रीं श्रीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. संकल्प: मी अमुक गोत्रात उत्पन्न नावाचा व्यक्ती की माझ्या सर्व कुटुंबाला श्रेम, शौर्य, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदैवती व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे संकेत पाठाचा संकल्प करीत आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड ना नावार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्यात पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीचे नऊ वेढे घेऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची नऊ पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरेकडे गंध लावावे. घटावर एका तांब्याचा अथवा स्टीलच्या तांदळातील ता तांदूळ भरून ठेवावे.
खालीलप्रमाणे कुलदेवतेची पूजा करावी. ओम सर्वस्वरूप सर्वस्व सर्वशक्ती समन्विते भयभीत्रास्त्रही नो देवी दुर्गे देवी नमस्तुते म्हणून टाकास नमस्कार करावा. देवीच्या टाकावर सोळा किंवा एक वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची दोन पाने पूर्वीकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवाची टाक झोपून ठेवावा. टाकाची षोडशोपचारे पूजा करावी. ध्यान. नमो दैवे नमः दैवे शिवाय संतत नमः नमो प्रकृते भद्राय नियात प्राणता रस्मताम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिक दुर्गादेवे नमः. ध्याय ध्यानामी नामस्कराणे समर्पयामी. षोडशोपचारे पूजा. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक त्रिशूलेशने नमः. विलेपनाय चंदनम समर्पयामी. अलंकारार्थे अक्षतार्थे समर्पयामी. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. गंध लावावे, अक्षता व्हाव्यात व हळद कुंकू व्हावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सरस्वती त्रिगुणात्मिक दुर्गादेवी नमः असे मंत्र म्हणावे आणि नैवेद्य समर्पयामी. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर एक माळ घटावर मंत्र म्हणून बांधावी. ओम मा माले महामाये महासर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग देत्वी व्यस्ते सिद्धितान भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी, आरती करावी. रोज घरा घटावरील भगवतीची दुरूनच षोडशोपचारे पूजा करून घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घटा घंटाध्वनी करून कुलदैवतेचा टाक घटावरून उचलावा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाच्या एकवीस दिव्यांनी महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण्या भोजन करवावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दुसऱ्या दिवशी सीमोल्लंघन जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासोबत व श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदैवतेला, कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावी.
आपण ऐकणार आहोत कथा. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मा मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्याने इंद्राला हटवले आणि त्याचा राज्यकारभारच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढावला ओढावला. एवढे मोठे पराक्रमी देव पण तेही भयभीत झाले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू व महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्या त्रासापासून आम्हाला सोडवावे अशी विनंती त्यांनी केली. ते सारे ऐकून ब्राह्मण विष्णू ब्रह्मा, विष्णू, महेश संतापले. त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. त्या तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठविले. देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस हे युद्ध चालले होते. अखेर शक्ती देवीने त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना आणि सृष्टीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेवी महिषासूर सुरमर्दिनी असे म्हणतात व अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटाने उत्साहाने साजरा करतात. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता. या अवताराचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते. ब्रह्मदेवापासून सरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी व शंकरापासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असे मानले जाते. माता शक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत. त्यातील काही सौम्य आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरितालिका, श्रावणातील मंगळागौर, अश्विनातील ललितागौर ही सौम्य रूपे आहेत. ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी सरस महासरस्वती ही ती रूपे आहेत. रूपे अनंत तरी ईश्वतत्व एकच. त्या देवीचा हा उत्सव. या नवरात्रात देवी युद्ध खेळून थकलेली असते, म्हणून नऊ दिवस फक्त तिची सेवा करावी व दसऱ्याला दर्शन. असा या चैत्र नऊ महिन्यातील देवीचा हा महिमा घटस्थापनेचा. चैत्र शुद्ध प्रतिपदाच म्हणजे गुढीपाडव्यापासून. तुम्हाला ही कथा व माहिती आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा.